shree swami samarth, जय जय swami samarth. मित्रमैत्रिणींनो, जर भगवान गौतम बुद्धाची ही कथा तुम्हाला माहिती झाली तर कोणाला किती महत्त्व द्यायचं हे तुम्हाला कळेल. बुद्ध हे मनोविजयी होते हे सर्वांनाच माहिती आहे. ते नेहमी शांत, सस्मित आणि प्रसन्न असत. त्यांच्या सहवासात येणाऱ्या लोकांनाही या प्रसन्नतेचा लाभ होत असे. पण काही लोक असेही होते की त्यांना गौतमांना मिळणारा सन्मान सहन होत नसे. त्यांचा अगदी जळफळाट होत असे. असाच एक माणूस एकदा गौतमांना रागावयास भाग पाडायचेच, त्यांचा अपमान करायचाच, फजेती करायचीच असे ठरवून त्यांच्या प्रवचनाच्या ठिकाणी आला. प्रचंड जनसमुदाय जमला होता. तथागत शांतपणे त्या समुदायाला मार्गदर्शन करत होते. तेव्हा हा माणूस तेथे पोचला आणि सर्वांसमोर त्याने गौतमांना न भूतो न भविष्यती अशा शिव्या दिल्या. जमलेले लोक अस्वस्थ झाले, संतापलेही, पण तथागत शांत होते. त्यांच्या चेहऱ्यावरील स्मित जरासुद्धा ढळले नव्हते. तो माणूस बराच वेळ अद्वा तद्वा शिव्याशाप देत होता. बऱ्याच वेळाने तो थकून थांबला व डोळे टाळवटून गौतमाकडे पाहत राहिला. तथागतांनी स्मितहास्य केले व शांत स्वरात ते बोलले, मी तुला एक प्रश्न विचारू का? विचारा, तो गुरगुरला. जर तुला कोणी एखादी भेटवस्तू दिली आणि ती भेट स्वीकारण्यास तू नकार दिलास तर त्या भेटीवर मालकी कुणाची? मालकी? हां, ती भेटवस्तू कोणाकडे राहील? इतकंही कळत नाही? सोपं आहे, ती वस्तू त्या देणाऱ्याकडे राहील, तो माणूस म्हणाला. अगदी बरोबर, तथागत स्मित करत म्हणाले. मग जर मी तुझे हे शिव्याशाप स्वीकारण्यास नकार दिला तर ते कोणाकडे राहतील? तो माणूस सुन्न झाला आणि तथागताच्या चरणी लागला. या गोष्टीतून आपण काय शिकलो? तर या जगात कोण आपल्याला काय बोलेल यावर आपण नियंत्रण ठेवू शकत नाही, पण त्याच्या स्तुतिशापांचा स्वीकार करणे न करणे हे पूर्णपणे आपल्याच हाती असते. आपण स्वतःचा अपमान करून घ्यायचा म्हटलं तर तो घोर अपमान होऊ शकतो, अन्यथा ते असतात केवळ शब्दांचे बुडबुडे. खरंच ही गोष्ट आपल्याला खूप काही शिकून जाते. त्यामुळे इथून पुढे जर तुम्हाला कोणी काही बोलत असेल ज्यामुळे तुमचं मन दुखी होत असेल तर दुःखी करू नका. जर तुम्हाला त्याची गरजच नाही तर त्याला घेता कशाला? shree swami samarth, जय जय swami samarth.